कालसर्पयोगाचे बारा प्रकार असतात. त्यापैकी दुसरा कालसर्पयोग असतो, त्यास कुलीन कालसर्पयोग म्हणतात. कुंडलीमध्ये ज्यावेळेस दुसऱ्या स्थानामध्ये राहू असतो आणि आठव्या स्थानामध्ये केतू असतो, त्यावेळेस राहू केतूच्या या स्थितीला कुलीन कालसर्पयोग म्हणतात. आणि इतर सर्व ग्रह हे एका बाजूला असतात किंवा राहू केतूच्या दुसऱ्या बाजूला एखादीच ग्रह बाहेर आलेला असतो. कुलीन कालसर्पयोग हा कुंडलीमध्ये दुसऱ्या स्थानापासून तयार होत असतो. दुसऱ्या स्थानामध्ये राहू असतो. दुसरे स्थान हे आपल्या कुटुंबाशी संबंधित असते, म्हणून अशा जातकाचे कुटुंबाशी असलेले संबंध हे योग्य नसतात. अशा जातकाच्या कुटुंबामध्ये वादविवाद होत असतात. अशा जातकाचे कुटुंबामध्ये मन लागत नाही. तसेच दुस दुसरे स्थान हे आपल्या धनाशी, आपल्या संपत्तीशी संबंधित असते. या स्थानातच कालसर्पयोग असल्यामुळे धन संपत्ती या बाबतीत या जातकाला कमतरता आढळते आणि हा जातक कर्जबाजारी होण्याची शक्यता असते. पैशाची आर्थिक टंचाई या जातकाला नेहमी असते. आणि हेच दुसरे स्थान आपल्या बोलण्याशी संबंधित असते आणि आपल्या बोलण्याच्या स्थानामध्ये राहू असल्यामुळे अशा जातकाच्या बोलण्यामध्ये कुठंतरी गर्विष्ठपणा आढळतो किंवा मी म्हणतो तेच खरं असं करण्याचा या जातकाचा प्रयत्न असतो. बंधू भगिनींनो, आपणास माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व सबस्क्राईब अवश्य करा.